तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे आमच्या घरावर आज लय मोठं संकट आलंय. काय सांगू, कसं सांगू, खरंच कळत नाहीये. भूमी खूप रडतीये. आता तीच सांगन तुम्हाला काय ते. भूमी, नको रडू बाळ. भूमी, काय झालं सांग तर. भूमी, ए नको रडू, ऐक ना, काय झालं सांग तर तुला.
यांचं आणि माझं भांडण झालं होतं सकाळी. मला सांगितलं पण नाही यांनी. म्हणजे काय झालं, क्षुल्लक कारण होतं, काही मोठं मोठं कारण नव्हतं. सुरुवात सकाळी काय झालं, सुरुवात म्हणजे आवरलं आणि यांनी माझ्याकडे रुमाल मागितला. तर माझ्याकडे ना, मी कामात होते आणि मग मी म्हटलं का आले एक मिनिटात असं म्हटलं, तर ते निघून गेले. मग म्हणजे मी कामात होते ना, तर मग मी पटकन आले नाही, तर ते निघून गेले. मग त्यांना राग आला मी रुमाल नाही दिला म्हणून. नाश्ता वगैरे काहीच नाही केला त्यांनी, तसेच निघून गेले घराच्या बाहेर. तर सकाळी गेले ते 8 वाजता, अजून आलेलेच नाहीयेत. आता 4 वाजत आले पण अजून आलेले नाहीये. आणि दाजी गेले होते शोधायला, पण कुठं भेटलेच नाही दाजींना. मी त्यांना काही बोललेच नव्हते. सकाळी सकाळीच ते मला बोलले आणि गेले.
आता फोन लागला का मग त्यांचा?
मगाशी लावत होते तेव्हा नाही लागला, एकदा लावून बघते. पण मी त्यांना काही बोललेच नाही ना, मी त्यांना काय बोलले असते.
गप, नको रडू, येतीन भाऊजी, एवढं नको रडू घेऊ. ए गप ना भूमी यार, रडू नको. बघ फोन कर भाऊजींना, उचलतायत का बघ परत.
मगाशी उचलला होता, पण तेव्हा मला म्हटले का नाही येणार मी घरी. मी म्हटलं या घरी. लागतच नाही फोन.
परत कट करून परत लाव.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मम्मी पण बघायला गेलं त्यांना, कुठंच नाही भेटले. पण मी त्यांना सांगितलं होतं की मी आले 10 मिनिटात येते आणि देते तुम्हाला रुमाल.
लागला.
लागला.
हॅलो.
हॅलो.
काय?
कुठे तुम्ही?
मी इकडे बाहेर आलोय. काय काम आहे बोल.
घरी या ना.
मी नाही येणार घरी बिरी.
कधी येणार आहे घरी?
अरे तुला अक्कल आहे का मम्मी? हा, साधी एक गोष्ट मागितली होती, त्या गोष्टीवरून तू किती भांडणं केले.
अहो, मी कामात होते म्हणून नव्हता दिला.
हा, अरे तू कामात होती, मग मी काय करायचं?
बरं सॉरी, घरी या आता.
मी तुला काय म्हणलो होतो? हा, मला जायचे, अर्जंट जायचे मला, तू लवकर दे. दरवेळेस तुझी हेच लाडके व्हायचे का मी?
सॉरी, या ना आता घरी.
मी काय तुला सांगतो मी आता, मी काय येणार बिणार नाही भाई, मी चाललोय बाहेर. हा, मी आलो तिकडे राहणार नाही, मी पुण्याला चाललो राहायला.
सॉरी.
तू राह असंच. बरं का?
सॉरी.
दरवेळेस दरवेळेस असंच का गं? नुसतं भांडणं करायचं, नुसतं भांडणं करायचं. या भांडणाने मी प्रेम वाढतं का कमी होतं? सांग बरं तुम्हाला. हा,
सॉरी ना.
काही नाही, ठेवू फोन. फोन ना करू बरं का? नंतर ब्लॉक लिस्ट टाकून देईन.
नाही. नाही, घरी या.
ठेव फोन, ठेव.
मी काय म्हणते, काय कारण काय एवढं एवढंसं कारण आणि एवढ्या कारणावरून भांडणं, लय अवघड आहे बाबा. यांचे रोज भांडणं होत्या छोट्या छोट्या कारणावरून रोज.
मी काय बोललेच नव्हते, पण त्यांनी उगाचच हा विषय ताणलाय.
रोजचे भांडणं यार, माणूस वैतागणार नाही का भूमी? तू सांग. तू का होईना वैतागलेलेच आहेस ना भांडणाला रोजच्या. का पण रोज भांडणं, रोज भांडणं.
पण हे कारणच क्षुल्लक होते एकदम, काही अर्थच नव्हता या कारणाला.
असे कितीतरी भांडणं झालेले तुमच्या क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून.
भांडणं मिटतात, पण हे असं निघून वगैरे जाणं काय बरोबर आहे का? मला नाही माहिती काय करू मी, मलाच कळत नाही. त्यातल्या त्यात नाश्ता पण नाही केला त्यांनी, जेवणाचा टाइम होऊन गेला, जेवले पण नाही अजून. त्यांचं पॉकेट पण घरी आहे, काय पैसे पण नाहीत. फोन पेचा जो मोबाईल आहे तो पण घरी आहे, तो दुसराच फोन घेऊन गेलेत. काय करू? दाजी गेले होते ना.
माझा पण फोन त्यांनी उचलला नाही का? गाडीवर असतील ना म्हणून फोन उचलला नाही.
मी केला होता पण नाही उचलला त्यांनी माझा पण.
मग गाडीवर असतील.
मी आता एवढं चांगल्याने फोन केला तरी नाही बोलले नीट माझ्याशी.
भूमी, येतीन भाऊजी, जाऊ दे.
कधी येतील? येतील पण कधी येतील?
येतीन थोड्या वेळाने, ते फक्त बोलत असतील तुला.
यायचं ना मग येवानी, सकाळी गेले ते.
काय करायचं बाई?
मला पण काहीच कळत नाही काय करू.
कारण आहे का पण भांडायचं कारण? रुमाल? अशी भांडणं कोणाचीच होत नसतील, तुमची भांडणं अशी होत्या रुमाल. देवा.
अहो मला जर माहिती असतं ना हे भांडण होणार आहे, मी पटकन देऊन टाकलं असतं.
असं कोणाचं मन कळत असतं ना, आता लोक किती लांब पोचले असते, कोणाचं मन ओळखता आलं असतं तर आतापर्यंत.
मला माहितीच नाही का त्यांना म्हणजे अर्जंट जायचंय. त्यांनी मला सांगितलं मला जायचंय म्हटले, आणि मला वाटलं नाश्ता करायला वरती येतील, म्हणजे मी वरती होते ना तर नाश्ता करायला वरती येतील.
जाय येतीन ते, आपल्याला संध्याकाळी दांड्या खेळायला जायचंय, तुला माहिती आहे ना?
हा, ते दांड्या नाही चुकवणार, पण मला असं भीती वाटते आतून, थोडंसं मन रडतं ना का बाबा भांडणामुळे निघून गेले ना काही खाता पिता, म्हणून मला असं वाईट वाटतंय. दांड्या खेळायला जायचं सकाळी एवढं पण बोलले मला छान मस्त, आम्ही बोलत होतो. मग मी वरती गेले काम करायला, मग मला म्हटले का आपल्याला जायचंय दांड्या खेळायला, म्हणजे आमचं चौघांचं ठरलं, मग आपण सगळे जाणार होतो. हे मला म्हटले का मी आलो, काम आहे माझं, आलो मी 10-15 मिनिटात असं म्हटले. मला सांगितलंच नाही माझं अर्जंट काम आहे. मग जर सांगितलं असतं तर मग मी त्यांना काढून दिलं असतं लगेच येऊन रुमाल. मी म्हटलं का ते नाश्ता करायला वरती येणारच आहे ना, त्यांना नाश्ता देईन आणि मग त्यांच्यासोबत जेव्हा ते नाश्ता होईल ना तेव्हा देईन त्यांना रुमाल. मला काय माहिती त्यांनी आवाज दिला, मग मी रुमाल कुठे आहे? मी म्हटलं हा थांबा आले देते असं म्हटलं, आणि ते निघूनच गेले रागा रागात, मला कळलंच नाही. आणि मग त्याच्यावर मी त्यांना फोन केला तर मग तेव्हा मला समजलं का त्यांना राग आलाय माझा करून. फोनवर त्यांनी मला सांगितलं का मला राग आलाय, तू मला रुमाल नाही दिला ना आणि तुला काही काम येत नाही वगैरे असं भरपूर बोलून घेतलं. मग त्याच्यानंतर ना मला समजलं ह्यांना राग आलाय. मग मी त्यांना 10 वेळा फोन केला. मग दाजींना पण सांगितलं का जा त्यांना घेऊन या. दाजी पण गेले, त्यांनी बघितलं कुठंच नाही भेटले. मग मम्मी पण गेल्या होत्या, ते नाही भेटले.
भले शांत व्हायला गेले असतील कुठेतरी,
पण सांगायचं तरी मी 5-10 मिनिटं बाहेर आलोय, थांब थोडा वेळ, मी येईन माझा राग शांत झाल्यावर, ऍटलिस्ट असं तरी बोलायचं, बरोबर आहे का नाही?
तेच ना. आणि मग असं सांगितलं नाही ना मला, मग माझ्या असं जीवाला लागू राहिले का कधी येतील घरी, न काही खाता पिता गेलेत ना, उपाशी आहेत. ऊन एकतर पावसाळा आहे पण ऊन किती येते. जाऊ दे, बघू आल्यावर.